चटक मटक खिचडी खाऊया. वाव, किती सुंदर दिसते ना, मस्तपैकी, खूपच छान. असं वाटतंय की आपण नेहमीच उपवास करावा. त्यावर असा मस्त क्रिस्पी बटाटा आणि तळलेले शेंगदाणे, बाजूला मस्तपैकी लिंबाची फोड आणि घरीच ताजं लावलेलं. हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. नेहमीच उपवास करावा अशी वाटणारी मऊ मोकळी व चटकदार साबुदाण्याची खिचडी. कढईत तेल टाकून घेऊया. साधारण दीड चमचा तेल टाकलेलं आहे. हे शेंगदाणा तेल आहे. हे शेंगदाणे आपण तळून घेऊया. शेंगदाणे आता काढून घेऊया. खिचडीसाठी तूप तूप किंवा शेंगदाण्याच्या तेलाचा पण आपण वापर करू शकतो. उकडलेले बटाटे आणि दोन हिरव्या मिरच्या आहे त्या पण आपण चांगल्या फ्राय करून घेऊया. बटाटे थोडे फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे बटाट्यांची चव छान लागते. हे बघा, अशा पद्धतीने छान असे बटाटे फ्राय झाल्यानंतर आपण ते पण काढून घेऊया. असे क्रिस्पी बटाटे तयार करायचे, म्हणजे खिचडीमध्ये, साबुदाण्याच्या खिचडीमध्ये अशा पद्धतीचे हे क्रिस्पी असे बटाटे छान परतून घ्यायचे. अशा प्रकारचे हे बटाटे साबुदाण्याच्या खिचडीमध्ये खूप छान लागतात. ते पण आता आपण काढून घेऊया. आपण ह्याच कढईमध्ये हा साबुदाणा रात्रभरासाठी भिजवून ठेवलेला होता. प्रथम साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं, म्हणजे साबुदाणा छान प्रकारे भिजला जातो. अशा प्रकारे साबुदाणा टाकल्यानंतर त्यामध्ये लगेचच शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आणि थोडासा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट तयार करायचा आहे.
साबुदाणा असा फ्राय थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊया. आज आपण लाल तिखटाचा वापर करून साबुदाण्याची खिचडी बनवत आहोत. मस्तपैकी चटक मटक अशी उपवासाच्या दिवशी खिचडी खाल्ली की छान वाटतं. साबुदाण्याच्या प्रमाणानुसार त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. प्रथम बटाट्यांमध्ये पण मीठ टाकलेलं आहे हे लक्षात ठेवून आपण खिचडीत मीठ टाकायचंय. अशा पद्धतीने जर साबुदाणा भिजवला ना तर झटकीपट भिजतो आणि पूर्ण व्यवस्थित असा भिजला जातो. खिचडी परतायला पण जास्त वेळ लागत नाही. बघा किती छान दिसते ना खिचडी. प्रकारे बघा झटकीपट झालेली आपली ही साबुदाण्याची लाल तिखटाची खिचडी किती मस्त दिसतेय ना. त्यामध्ये आपण हे तळून घेतलेले शेंगदाणे आणि बटाटे पण टाकून घेऊया. खायला तर खूप छान लागते अशी प्रकारची खिचडी. आणि मध्ये मध्ये थोडेसे असे ते क्रिस्पी लागणारे शेंगदाणे. उपवासानिमित्त बनवा झणझणीत साबुदाण्याची खिचडी. अशा प्रकारची खिचडी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.